जळगावात मोठ्या प्रमाणावर टोळी युद्धानं तोंड वर काढलंय. गुन्हेगारीचं नाक ठेचण्यात यंत्रणेला अपयश येत असल्याचं पाहायला मिळतंय. पूर्ववादातून रात्रीच्या वेळी थेट परिवाराला टार्गेट करणं सुरू आहे. भरवस्तीत जळगाव शहरात शिवाजीनगर परिसरात पंधरा ते वीस हल्लेखोरांनी परिवारातील सदस्यांवर हल्ला केल्याची माहिती समोर येते. याबाबतचं सीसीटीव्ही फुटेज देखील हाती आलं असून पोलीस याबाबत नेमकी काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यापूर्वी जळगाव शहरातीलच जे के पार्क परिसरात एका व्यावसायिकाच्या घरावर घरातील सदस्य उपस्थित असताना थेट गोळीबार करण्यात आला होता. मात्र यात कुठलीही जीवितहानी झाली नव्हती. अंधाधुंद गोळीबार करण्यात आला होता. पुन्हा एकदा शिवाजीनगर परिसरातही घरावर तलवारधारी टोळक्यानं थेट हल्ला केला आहे. यामुळे टोळी युद्धानं तोंड वर काढलंय. अनेक वेळा हल्ले होण्याच्या घटना समोर येत असताना यंत्रणा मात्र घटनांपासून गाफील राहत असल्याचं दिसतंय. काही दिवसातच देशभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहताना दिसणार आहेत. जिल्ह्यात होणाऱ्या टोळी युद्धात सामान्य नागरिक दहशतीखाली असल्याचा धक्कादायक प्रकार जिल्ह्यात सुरू आहे.
आणि शिव्यागाळ्या करत होते. तलवारीनी आमच्या गेटला मारलं त्यांनी. परत दगडफेक केली त्यांनी. धमक्या देत होते, घाणघाण शिव्यागाळ्या करत होते. कोणीच नव्हतं, माझे मुलं घरीच नव्हते, सकाळचे गेलेले होते. मग मी त्यांना फोन लावला, मग ते बोलले का बघ म्हणे, ते त्रास देत असतील तर जा तू कंप्लेंट देऊन टाक.
रात्री गेले होते घरचे, परिवाराला मी पाठवलं. मी तर मी नव्हतो, मोठा भाऊ, आम्ही घरी कोणीच नव्हतो, मी बाहेर असल्यामुळे मग मला कॉल आला. मी तसं तात्काळ पोलीस स्टेशनलाही कॉल केला, हेडक्वार्टरलाही कॉल केला. प- पोलीस आलेत, घरच्यांनी तक्रार दिली, पण त्यांनी एन सी दाखल करून घेतली. इतका मोठा प्रकार म्हणजे जीव मारण्याचा, प्राणघातक हल्ला करण्याच्या उद्देशाने ते लोक आलेत आणि फक्त एन सी नोंद होते. इथं एकदम मला वाईट वाटते ही बाब.